कार शेतकरी भावांनो, आम्ही तीळ कापलेलं आहे आणि तीळ पावसामुळे जास्ती वेळ झाल्यामुळे फुटत आहे. कापायला सुरुवात आहे खूप लोक आता बांधून गोळा करत आहे एक ठिकाणी लावण्यासाठी. हे माहीत आहे का तुम्हाला? मोदळे मोदळे म्हणतात त्याला. लोक असं दोन दोन घेऊन जावं लागतं ठेवायसाठी. लय हैराण आहे. हो. असं बांधायला बारीक पद्धतीस छान एकदम ना असं उचलून घ्यायचं बघा, असं करून असं करून. आणि याला पण असं उचलून घ्या. बघू शकता आम्ही असं ते तीळ गोळा करत आहे. किती हैराण आहे शेतकऱ्याची हाल बघा तुम्ही. पावसानं उघाड दिलं नाही, एवढे हैराण होत आहे, नाहीतर एवढं होत नसतं हैराण.